नमस्कार मित्रांनो, राज्य सरकारने महिलांचं कल्याण व्हावं आणि त्यांना आर्थिक सहाय्य मिळावं यासाठी मुख्यमंत्री ladki bahin yojana सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपयांची रक्कम दिली जात आहे. एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांसाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. ज्या महिलांचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी आहे अशा महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणं हाच लाडकी बहीण योजनेचा मुख्य उद्देश आहे. महिलांना आत्मनिर्भर करण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेच्या माध्यमातून कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न वाढवण्यासाठी मदत होणार आहे. आता आपण जाणून घेऊया माझी लाडकी बहीण योजनेच्या लिस्टमध्ये आपलं नाव कसं शोधायचं. सर्वप्रथम योजनेच्या अधिकृत वेबसाईट ladki bahin dot Maharashtra dot G O V dot इनवर भेट द्या. होमपेजवर लाभार्थी सूची किंवा बेनिफिशियरी लिस्टवर क्लिक करा. तुमचा आधार क्रमांक किंवा अर्ज क्रमांक टाका, कॅप्चा कोड टाका आणि सर्च बटनवर क्लिक करा. जर तुमचं नाव या लिस्टमध्ये असेल तर ते स्क्रीनवर दिसेल. गुगल प्ले स्टोअरवरून नारी शक्ती दूत ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. ॲपमध्ये लॉग इन करा किंवा नवीन अकाउंट बनवा. चेक स्टेटस बटनवर क्लिक करा. माझी लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचे पैसे पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस पूर्वी जमा करण्यात येणार होते, परंतु अजूनही लाखो महिला अशा आहेत ज्यांनी नुकतंच या योजनेसाठी अर्ज भरला आहे. आता त्यांचे अर्ज तपासण्यात येत आहेत. त्यानंतर सर्व महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होतील. ज्या महिलांनी अजूनही अर्ज दाखल केला नाही त्या महिला तीस सप्टेंबर पूर्वी अर्ज भरू शकतात. लाडकी बहीण योजनेचा पहिला आणि दुसरा हप्ता चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसला रक्षाबंधनाच्या उत्सवादरम्यान देण्यात आला होता. त्यानंतर सर्व महिला तिसऱ्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. आता या लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. महाराष्ट्र सरकारच्या वतीनं तिसरा हप्ता देण्यात येणाऱ्या सर्व लाभार्थ्यांची लिस्ट तयार करण्यात आली आहे. ज्या महिलांचं नाव लिस्टमध्ये आहे त्या सर्वांना तिसऱ्या हप्त्याचे पैसे लवकरच मिळणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बरोबर दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.